22 जानेवारीला अयोध्या येथे श्रीरामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात झाला असता आता त्याच अयोध्येला देशभरातून लाखो भक्त श्रीरामाच्या दर्शनाची वारी करण्यास निघत आहेत. अशात आता रामभक्तांच्या सेवेत रेल्वे प्रशासनाने अमरावती_मॉडेल_रेल्वे स्थानक येथून थेट आस्था ट्रेन सुरू केल्याने 7 फेब्रुवारीला पहाटे ही रेल्वे हजारो भाविकांना घेऊन अयोध्याकडे निघाली. तत्पूर्वी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर वसुधा बोंडे, राजेश वानखडे, तुषार भारतीय यांच्यासह अनेकांनी हजेरी लावून रेल्वे कर्मचाऱ्यांचे स्वागत करून रामलल्लाच्या नावाचा जयघोष करण्यात आला. अयोध्या येथे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अयोध्याकडे अनेकांनी दर्शन घेण्यास वाटचाल केल्याचे दिसून येत आहे. यात आता अमरावती येथून थेट अयोध्याकडे जाण्यासाठी रेल्वे प्रशासनाने अमरावती_मॉडेल_रेल्वे स्टेशन येथून 7 फेब्रुवारीला सुरुवात केली. आपल्या जिल्ह्यातून थेट रेल्वे अमरावतीच्या मॉडेल रेल्वे स्थानकावरनं रेल्वे जात असल्यामुळे पहाटे 3 वाजतापासून अमरावती, धारणी, तिवसा, धामणगावसह सर्व तालुक्यातील हजारो भक्तांनी रात्री रेल्वे स्टेशन गाठलेत. रात्री श्रीरामाचे भजन करण्यात आले. सकाळी सर्व रामभक्तांना टिळा लावून गळ्यात तुळसी माला घालून श्रीरामाच्या नावाचा जयघोष करत अयोध्याकडे मार्गक्रमण करण्यात आले. तत्पूर्वी पहाटे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडेसह तुषार भारतीय, राजेश वानखडे यांच्यासह अनेक पदाधिकारी दाखल होऊन रामभक्त प्रवाशांना शुभेच्छा देण्यात आल्या. सोबतच सर्व रामभक्तांशी संवाद साधण्यात आला. फलकावर लागलेल्या प्रत्येक बोगीमध्ये जाऊन त्यांनी रामभक्तांची आस्थेने विचारपूस केली. सर्वांना प्रवासाकरिता शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर अयोध्या स्पेशल ट्रेनच्या चालकांचा त्यांनी सत्कार केला. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे रेल्वे खात्याचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस खात्यांचे अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, महिला कर्मचारी, आरक्षण प्रक्रियेत काम करणारे कर्मचारी यांचे डॉक्टर अनिल बोंडे यांनी आभार देखील मानलेत.
जय श्रीराम. प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी 22 जानेवारीला केली आणि आज प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या आणि JP Naddaji राष्ट्रीय अध्यक्ष, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि चंद्रशेखरजी बावनकुळे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या सहकार्याने, त्यांच्या मदतीने आज ही भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्याद्वारे ही ट्रेन, रामभक्ताची ट्रेन अयोध्येला जाते, आस्था स्पेशल. हे सर्वजण भाग्यवान आहे की रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अमरावतीमधून पहिल्यांदा त्यांना दर्शनाचा लाभ मिळतो आहे.
आणि या सर्व राम भक्तांना शुभेच्छा देण्याकरता काल रात्री 9 वाजतापासून सुंदरकांड, रामनामाचा जप, भजन, संपूर्ण वातावरण रेल्वे स्टेशनचं राममय झालं. आणि ते आज जातील, 9 तारखेला दर्शन घेतील आणि 10 तारखेला अमरावतीला येतील, तेव्हाही त्यांचं स्वागत असंच जंगी केल्या जाईल. सर्वांच्या शुभकामना त्यांच्या सोबत आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी ते प्रार्थना करणार आहे की या देशाला विकसित भारत करणारे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी पुन्हा प्रधानमंत्री या भारताला लाभो आणि भारताची, भारत मातेची प्रगती, भारत माता अत्युच्च स्थानावर विराजमान हो, ही प्रार्थना सर्व रामभक्त करणार आहे. त्या सर्वांना मी मनपूर्वक शुभकामना देतो. जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, बोलो सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्या. आस्था गाडीने जाणारे प्रवासी
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम,
आस्था गाडी.
सर, ते एक वेळा ॲडजस्ट केलं घेऊन.
घेतलं घेतलं.
बोलो.
जय.
गाडीत जाणारे प्रवासी कृपया आपलं आसन ग्रहण करतील.
भगवान श्री राम प्रभु के चरणों में हमें दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ. ये हमारी किस्मत है, कई जन्मों का पुण्य प्रताप होगा जो भगवान श्री राम के दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ. जय श्री राम, जय श्री राम. सुनील ढाले को देख ले, नहीं तो लाले गाड़ी में. जय श्री राम, जय जय
जय श्री राम.
जय श्री राम.
Incoming voice call from Ertiga 3686 Night Chapin on SIM.
Sir का चेहरा है वो फ्लैग से. आओ, आओ. जय श्री राम, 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 जय जय श्री राम, जय श्री राम.